करण्याचं काम जे आदरणीय मोदीजींनी सुरू केलेलं आहे, घेतलेलं आहे. आपण शांतपणे जर मागचा विचार केला की देशाला स्वातंत्र्य मिळून एवढी वर्ष जे राज्य झालं किंवा देश त्या कशा पद्धतीने चालला आणि आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी जेव्हा दोन हजार चौदा पासून त्यांनी या देशाची सूत्र स्वीकारली, मला असा फरक जाणवतो त्याच्यामध्ये की मोदीजींनी जे जे काम चालू केलंय ते स्वीकारलेलं काम आहे. स्वाहा आहे की काहीतरी आपलं हे राष्ट्र घडलं पाहिजे, हे विकसित झालं पाहिजे आणि या भारतवासियांसाठी जगामध्ये एक उच्च स्थान प्राप्त झालं पाहिजे किंवा आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, आपल्या देशाचा विकास झाला पाहिजे. आणि म्हणून आपण तुम्ही आम्ही पाहिलं की जेव्हा ते पंतप्रधानांची शपथ घेतली त्यानंतर अख्ख्या देशामध्ये ते जेव्हा आपले संसद भवन आहे त्या ठिकाणी गेले, त्यांनी त्या ठिकाणी त्या संसद भवनाला वंदन केलं, साष्टांग नमस्कार केला आणि मग त्यांनी त्या संसद भवनामध्ये प्र-, प्रवेश केला. मित्रांनो, त्यानंतर त्यांनी जो कामाचा धडाका लावला हे स्वीकारलेलं काम आहे, ईश्वरी काम. आणि म्हणून तेव्हापासून जर आपण पाहिलं त्यांनी डोळ्यासमोर एकच ठेवलेलं आहे. मला जे कळतं ते मी सांगतो की या देशातील राहणारा सर्वसामान्य माणूस हा या देशाचा नागरिक आहे. मग सर्व जाती धर्माचा समाजाचे विकास झाला पाहिजे, आपल्या देशाचा विकास झाला पाहिजे. अनेक समस्या असतील त्या समस्या हळूहळू का होईना पण त्याचं निराकरण झालं पाहिजे, त्या सोडवल्या पाहिजे. आणि या देशातील जो जो गरीब असो, मध्यमवर्गीय असो, श्रीमंत असो, त्या प्रत्येकाचा जगण्याचा हक्क आहे आणि त्याला त्या सुविधा मिळाल्या पाहिजे. त्या दृष्टीने काम करायला त्यांनी सुरुवात केली. मित्रांनो, आपल्याला जगायला काय लागतं? अन्न, वस्त्र, निवारा. आज जर आपण पाहिलं ह्या अकरा वर्षामध्ये तर मोदीजींनी सातत्याने दहा वर्ष गोर गरीब जनतेला मोफत रेशन दिलं. त्याच्यामध्ये त्यांनी पाहिलं नाही का हिंदू आहे, ख्रिश्चन आहे, मुसलमान आहे, शीख आहे, बौद्ध आहे, सगळे जे या देशातील नागरिक आहेत या सगळ्यांना, गोरगरीब जनतेला आज जगला पाहिजे म्हणून मोफत रेशन दिले. त्यानंतर राहायला घर पाहिजे म्हणून त्यांनी प्रत्येकाला घर. आज जर आपण पाहिलं, इथे काही पंचायत समिती सदस्य आहेत, इथे काही आपण सगळे सामाजिक कार्यकर्ते आहोत किंवा बुद्धिजीवी आहोत, आपल्याला माहित आहे याच्या आधी कधीही घरकुले यायची तर चार पाच यायची आणि त्याच्यावरून अख्खा ग्रामपंचायतमध्ये भांडणं व्हायची. आज बघितलं तर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे आज घरकुलं दिले. म्हणजे मोदीजी जे बोलतात ते करतात.